नमस्कार, मी रोहिदास, AR NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शको, सध्या आपण मंगळवेढ्यामध्ये आहोत, या ठिकाणी तहसील कार्यालयाच्या परिसरामध्ये, कारण या ठिकाणी आज अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. तर या ठिकाणी मोठ्या संख्येने शक्ती प्रदर्शन करत विविध उमेदवारांनी अर्ज दाखल केले. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहतोय की भोसे गटातून दामाजी सलगर यांनी देखील या ठिकाणी अर्ज दाखल केला. तर त्यांची संवाद सध्या काय त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
काय एकंदरीत अर्ज दाखल केलाय, काय प्रतिक्रिया आहे?
मी अ, दामाजी बाबा सलगर, भोसे पंचायत समिती गणातून अर्ज दाखल केलेला आहे.
हम्म.
अ, आता ह्या
हम्म.
पंचायत समिती घेणार
काय एकंदरीत काय भावना आहेत आपल्या, काय अर्ज दाखल केलाय, कशासाठी, काय?
रस्ते, पाणी काय बोलले? हे आता पाठीमागे पंच वीस पंचवीस वर्ष झालं असं अ, मी ऐकून नाही नुसतं की पस्तीस गाव, चाळीस गाव, तेलधोंडा, नालधोंडा याच्यावरती सगळं राजकारण चालू आहे.
हां. हां.
आता तर व- एक वर्ष दीड वर्ष झालं रस्त्याचं काम होईना झाले.
हम्म, हम्म.
तेच ते कॉन्ट असं प- दर असं मला वाटतं की प- दोन तीन दोन तीन वर्षात असे नवीन टेंडर निघत असतील, तेच काम तीनदा दाखवून त्याच्यावरच असे पैसे लुटत असतील विरोधक.
हम्म. नागरिकांची गैरसोय होते.
नागरिकांची अशी एवढी गैरसोय की त्यांचे धुळी सोबत जेवण करतायत की काय असं वाटतंय वा येणार जाणाऱ्यांच्या.
होय. हम्म. इतर काय समस्या काय आहेत तुमच्या प्रभागामध्ये, तुमच्या
हं.
पाणी, लाईट.
गटामध्ये?
पाण्याची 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 फार मोठी समस्या आहे. हे नुसतं ऐकतोयच आम्ही, आज येते उद्या येते, पण अजून तरी काय त्याची प्रक्रिया चालू झाली नाही.
काय तुम्ही काय करसाल, काय?
त्याच्यासाठी पाठपुरावा करेन, नागरिकांच्या काय अडचणी अडीअडचणी असेल ती सोडवण्याचा प्रयत्न करेन.
हम्म. प्रयत्न करणार.
हम्म.
काय अपक्ष, काय अपक्ष, काय
काँग्रेस,
तीर्थक्षेत्र विकास.
कुठून तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून तुम्ही अर्ज
काँग्रेस,
हा, तीर्थ,
दाखल,
हा हा
हा तीर्थ
ते सांगा काय कुणी कोण अर्ज दाखल केला?
काँग्रेस पक्ष, काँग्रेस.
काँग्रेस आणि तीर्थक्षेत्र दोन्हीकडून दाखल केलेलं आहे.
एक तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून तुम्ही अर्ज दाखल केला, काय एकंदरीत काय सांगाल मतदारांना, काय आवाहन करणार आहे?
हम्म, हम्म, दाखल केलं. या या मतदानाच्या पाच तारखेला, पाच फेब्रुवारीला मतदान आहे.
हम्म.
सर्व नागरिकांनी बाहेर पडा आणि मोठ्या हिरिरीने भाग घेऊन मतदान करा.
हम्म. हम्म.
मतदानाची टक्केवारी वाढवा, त्यातूनच रिझल्ट दिसणार आहे.
हम्म.
आता हे विरोधक बघताय आपण की काय करतायत काय नाही, सगळे साम दाम दंड भेद सगळं वापरले त्यांनी.
हम्म. हम्म.
त्याच्या विरोधात तुम्ही घरातून बाहेर पडला तर तो बदल कुठेतरी दिसणार आहे.
हम्म. लोकशाही जिवंत.
हा, लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न, एकट्याने प्रयत्न करून होणार नाही, सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचं आहे.
हम्म.
यांनी सहकार्य करावं.
रस्ते समस्या
हम्म.
तर अशा पद्धतीने सर्वांनी लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आणि एकंदरीत या ठिकाणी लोकशाहीला बळकटी करण्यासाठी सर्वांनी मतदान करावं, विकासासाठी साथ द्यावी असं त्यांनी.
लय मोठी आहे म्हणून.